पंढरपूर मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांचा यथोचित असा सन्मान करण्यात आला.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरचे व्यवस्थापक तथा नायब तहसीलदार मनोज श्रोत्री यांनी आपल्या एकोणतीस वर्षाच्या आतापर्यंतच्या कालावधीत उल्लेखनीय कामगिरी केली असून विविध ठिकाणी सेवा बजावताना त्यांनी आपल्या कामगिरीचा ठसा उमटवला आहे. नुकत्याच पार पडलेल्या कार्तिकी यात्रेचं देखील त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजन केल्याबद्दल अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष सचिन कुलकर्णी, प्रदेश सरचिटणीस दिलीप कुलकर्णी, पिंपरी चिंचवड कार्याध्यक्ष महेश बारसावडे यांनी मंदिर समितीच्या कार्यालयात उपस्थित राहून त्यांचा सन्मानपत्र, श्रीफळ, शाल देऊन यथोचित सत्कार केला. दरम्यान या प्रसंगी दिलीप कुलकर्णी यांनी आपले विचार व्यक्त करून श्रोत्री यांच्या कार्याचा गौरव केला. यावेळी मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी या सन्मानाबद्दल मनापासून आभार मानताना हा सन्मान पुढील काळात सकारात्मक सेवा करण्याची ऊर्जा मिळवून देईल असा विश्वास व्यक्त केला.